नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 15 ऑक्टोबर, रात्रीचे जवळजवळ 8:30 8:45 वाजत आलेले आहेत. आज आपण आज रात्रीचा 15 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि उद्याचा 16 ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. आता सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की दक्षिण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे, त्याप्रमाणे सातारा जिल्हा असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्हा असेल, याच्यानंतर रायगड जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा असेल, या भागातून हा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस हा झालेला आहे. यानंतर सध्या महाराष्ट्राच्या जवळून रात्रीच्या 8 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे रत्नागिरी असेल, सातारचे पश्चिम भाग, मध्य भाग असतील, तसेच इकडे पुण्याचे काही भाग असतील, याच्यानंतर अहिल्यानगरचे दक्षिण भाग, याच्यानंतर धाराशिवचे उत्तर भाग, सोलापूरचे तुरळक ठिकाणी, तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आणि नाशिकच्या पूर्व भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. कोणत्या तालुक्यातून आज पावसाची शक्यता राहील? तर सर्वप्रथम इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, याच्यानंतर इकडे फुलंब्री असेल, तसेच सिल्लोड, कन्नड, सोयगाव, खुलताबाद, वैजापूर या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्याच्यानंतर इकडे तुळजापूरचे काही भाग असतील, उमरगाचे काही भाग असतील, या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर पुण्याच्या पश्चिम भागात मावळ, मुळशी, त्यानंतर पुणे सिटी असेल, याच्यानंतर इकडे वेल्हे असेल, भोर, त्यानंतर वाई, महाबळेश्वर, पाटण, खेड, चिपळूण, याच्यानंतर इकडे संगमेश्वर, दापोली, महाड, त्यानंतर माणगाव, म्हसाळा, रोहा, सुधागड हे जे तालुके आहेत या तालुक्यातून सार्वत्रिक नाही, सगळीकडेच नाही, पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. नाशिकच्या पूर्व भागात येवला, नंदगाव या दोन तालुक्यातून तुरळक ठिकाणी, चंदगड, निफाड या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाहीये. तुरळक ठिकाणी आज रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे.
तर हा झाला 15 ऑक्टोबरच्या रात्रीचा आज रात्रीचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 16 ऑक्टोबरचा, तर उद्या नाशिक, अहिल्यानगर, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर हा जो पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या भागातून उद्या मेघगर्जनेसह सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी होतील. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, सातारचे दक्षिण भाग तुरळक ठिकाणी, रत्नागिरीचे तसेच इकडे रत्नागिरीचे उत्तर भाग, सातारचे मध्य आणि उत्तर भाग या भागातून जर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, बीड, वाशिम हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तशीच परिस्थिती राहील. तुरळक ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. एका दुसऱ्या गावासाठी सार्वत्रिक पाऊस किंवा विशेष पाऊस नाहीये. धाराशिव, सोलापूरचे दक्षिण भाग, सांगलीचे दक्षिण भाग, कोल्हापूरचे दक्षिण भाग, सिंधुदुर्ग दक्षिण भाग या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील, पण सार्वत्रिक पाऊस या भागातून सुद्धा नसेल. जास्त पावसाची शक्यता ही उद्या इकडे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, पुण्याचे उत्तर भाग, अहिल्यानगरचे पश्चिम भाग, उत्तर भाग तसेच नाशिक या भागातून राहील. तसेच नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. बाकी विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, लातूर पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाहीये. तरी सुद्धा काय बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. तर हा झाला आपला आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्यासाठी म्हणजे 16 ऑक्टोबरसाठी हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर उद्या हवामान खात्याने इकडे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. तसेच ठाणे, मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे पूर्व भाग, सांगली, सोलापूर, नांदेड, हिंगोली, परभणी, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. बाकी विदर्भात कोणत्याच अलर्ट उद्यासाठी नाही आहेत.
तसेच परवाचा जर अंदाज हवामान खात्यांचा बघायचा गेला तर परवा काय 17 ऑक्टोबर रोजी काय अंदाज दिलेले आहेत, तर 17 ऑक्टोबरला नाशिक, पालघर याच दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 17 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, त्याच्यानंतर मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार या भागातून, ज्या भागात ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे त्या भागातून पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार नाही आहे. फक्त पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या भागातून पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार 17 ऑक्टोबर रोजी राहील. बाकी विदर्भात 17 ऑक्टोबर रोजी सुद्धा हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यात कोणतेच अलर्ट दिलेले नाहीत. तर हा होता आज रात्रीचा म्हणजेच 15 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 16 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.